बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये धनंजय देशमुख यांनी हायकोर्टात एक याचिका दाखल केली होती आता ही याचिका मागे घेतल्यानंतर एक व्हिडिओ समोर आला आहे धनंजय देशमुख आणि हायकोर्टातील याचिकाकर्ते वकील सोमनाथ कुमार साळुंके यांच्यामधील संभाषणाचा हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये धनंजय देशमुख हे वकील सोमनाथ कुमार साळुंके यांच्यावरती चिडताना दिसून येत आहे आधी हा व्हिडिओ काय आहे हा संपूर्ण बघा हॅलो हॅलो वकील साहेब हा धनंजय हा बोला मी तुम्हाला म्हणलं ना, ना सा सा ते दाखल करताना येण्यासाठी फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे कशामुळे केलं पण चुकीचं नाही नाही चुकीचं कशामुळे केलं कशामुळं पण ऐका ना डुप्लिकेट कशामुळे मी मी तुम्हाला ज्या वेळेस काही करायचंय त्यावेळेस इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलो फायनल मला ते वाचून दाखवायला पाहिजे होत तुम्ही चुकीच्या पद्धतीनं ऐका ना माझं ऐकून का तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे आता मी कुणाला ऐका ना, तुम्हाला ना, तुम्हाला ना, तुम्हाला ना आता माझी गोष्ट आहे का तुम्ही मला बोलू द्या तुम्ही नका बोलू तुम्ही तुमचं काम केलंय तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सहाय्य करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता तुम्ही डुप्लिकेट सहाय्य केल्या तुम्ही म्हणले कुठं केलं तुम्ही आता लगेच म्हणायले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला तुम्ही ओके काहीच नाही झालं हो ऐका ना ऍडजस्ट कशाला करताय आणि याची ऐका ना दाखल करताना तुम्ही मान्य करून उपयोग नाही ना माझं म्हणणं आहे का तुम्ही याची का दाखल करताना तुमचं काम होत का नाही ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत काय घेतले तुम्ही एवढं एवढा ऐका ना आणि कस काय करायचं त्या गोष्टीच आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना

आता हा व्हिडिओ समोर आल्यानंतर वकील सोमनाथ कुमार साळुंके यांच्याशी मुंबई तकनं संवाद साधला यावर साळुंकेंनी म्हटलंय की ही याचिका फक्त ई फायलिंग केली होती त्यामुळं याचिका मागे घेण्याचा प्रश्नच नव्हता डिटेलमध्ये पुन्हा याचिका दाखल केली जाईल चुकीच्या अफवा पसरवण्यात आल्या दरम्यान आता या व्हिडिओवरून वेगवेगळी चर्चा रंगत आहे आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद